अटेंड करायचं अकरा वाजता आणि एक अतिशय महत्त्वाची मराठा आरक्षणासंबंधीची जी मंत्रिमंडळाची उपसमिती असते, ज्याचं मी अनेक वर्ष अध्यक्ष होतो, आता राधाकृष्ण विखे पाटील आहे, <clears throat> त्याची ऑनलाईन बैठक आहे. मुंबईत चाललेलं आंदोलन आपल्याला माहिती आहे. त्यामुळे वेळेत त्या बैठकीला इथेच कॅम्पसमध्ये ऑनलाईन मी कनेक्ट होणार असल्यामुळे कार्यक्रमाचं संचालन करणाऱ्याने माझ्या नावाचा उल्लेख करण्यापूर्वी मी माईक ताब्यात घेतला. श्री विठ्ठल एज्युकेशन अँड रिसर्च इन्स्टिट्यूट पंढरपूर <clears throat> स्वेरी. आता मी एवढाच आग्रह एवढाच आग्रह करेन, कारण मला असं <clears throat> बारीक बारीक विषयावर <clears throat> सूचना करण्याची सवय आहे. ते स्वेरी जे आहे त्या हळूहळू जर आपण आपल्या मातृभाषेकडे यायला पाहिजे. तर या स्वेरीला मराठीत काही, आता शॉर्ट फॉर्मला मराठीत काय म्हणायचं, म्हणजे छोटं नाव स्वेरीसारखं मराठीत करता येईल का बघा. तूर्त तुमचं स्वेरी असल्यामुळे मी स्वेरीच म्हणतो. तशा स्वेरीच्या कॅम्पसमध्ये बरेच दिवस येण्याचा मनोदय होता. रोंगे सर वेगवेगळ्या बैठकांना भेटतात, कार्यक्रमांना भेटतात. एकदा तर मी इथून चाललो होतो तेव्हा मी सोलापूरचा पालकमंत्री होतो, तर रोंगे सरांच्या आग्रहामुळे गेटवरच मोठ्या संख्येने विद्यार्थी प्राध्यापक आले. पण ती एक खंत माझ्या मनात होती की आपण कॅम्पसमध्ये गेलो नाही. ऐकतोय खूप यांच्याबद्दल, कामं जे हेच खातं माझ्याकडे असल्यामुळे आणतात ती पण आपण करतो. आणि त्यामुळे आज आलो होतो एका वेगळ्या का कार्यक्रमाला, ज्या कार्यक्रमाला जायचं आहे अजून. पंढरपूरमध्ये एक मुळशी तालुक्यातल्या वारकऱ्यांनी धर्मशाळा बांधायला सुरू केली आणि ती धर्मशाळा म्हणून, आश्रम म्हणून, मठ म्हणून अर्धवट राहिला होता. त्यांनी मला आवाहन केलं आणि मी तो मठ पूर्ण केला. तर त्यांचा आग्रह आहे की त्याचं वास्तुशांती करा. मग त्याला यायचं तर मग त्याला जोडून अनेक गोष्टी करायच्या. त्याप्रमाणे आज मला ही संधी मिळाली. त्यात तीन चार कार्यक्रम झाले. प्रामुख्याने जो कार्यक्रम मला जास्त अपील होतो तो म्हणजे मुलींचं वसतिगृह. तर ते नऊ मजली का अकरा मजली, नऊ मजली ना रोंगे सर, इमारत हॉस्टेलची नऊ मजली, मुलींच्या हॉस्टेलची नऊ मजली इमारत आणि पाचशे विद्यार्थिनींची राहण्याची व्यवस्था होईल असं एक वसतिगृहाचं बरंचसं फुटिंगवर आलं आहे. तर तिथे एका अर्थाने पूजा करण्याचा कार्यक्रम, त्याच्यानंतर एक अतिशय चांगलं क्रीडांगण या ठिकाणी झालं आहे. त्याला आणखीन ॲडिशनली काही गोष्टी करून आपल्या राज्याच्या आणि त्याच्याही पुढच्या स्पर्धा छत्तीसला ऑलिम्पिक भारतात आहे, ते सगळ्यांनी आता छत्तीसच्या दिशेने जायचं आहे. आत्ता हा विषय नाही, पण किती तयारी चालली आहे त्याच्यामध्ये, कारण म्हणजे ही पण तयारी आहे, कारण अशा ग्राउंड्समधूनच छत्तीसच्या ऑलिम्पिकला, कारण आता आपण जागतिक स्तरावरच्या सगळ्या स्पर्धांमध्ये आपली पदकं, आपले मेडल्स फर्स्ट यायला लागले. मग ते एशियन असेल, मग राष्ट्रकुल असेल, आता फक्त टार्गेट आपलं ऑलिम्पिक आहे. तर त्या दृष्टीने जे ग्राउंड तयार होत आहे त्याचंही पायाभरणी. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक विधी महाविद्यालयाची सुंदर इमारत झाली, ज्याच्यामध्ये मॉक कोर्ट आहे, म्हणजे ज्याला काय म्हणता येईल की कोर्टाचं प्रात्यक्षिक दाखवणारं मॉक तिथे आहे, त्याचंही लोकार्पण झालं. असे तीन चार कार्यक्रम झाले. त्या कार्यक्रमाला व्यासपीठावर खूप मोठ्या प्रमाणात मंडळी उपस्थित आहेत आणि त्यातल्या एखाद्याच्या नावाचा उल्लेख राहिला तर माझं शर्ट पाठीमागून कुठे खेचून म्हणतो आमचं नाव नाही का तुम्हाला आठवलं, तर राहिलं तर मग ज्यांनी लिहून दिलं, बहुतेक रोंगे सरांचा मुलगा सूरजने लिहून दिलं, राहिलं तर त्याला पकडा, तरीही जेवढी घेता येईल तेवढी घेतो. स्वतः रोंगे सर, आमचे आमदार समाधान आवताडे जे ह्या मतदारसंघाचे आमदार आहेत, माढा मतदारसंघाचे आमदार अभिजित पाटील, सांगोला मतदारसंघाचे आमदार बाबासाहेब देशमुख, भारतीय जनता भारतीय जनता पार्टीचे नेते आणि विधान परिषदेचे सदस्य होते असे माजी आमदार प्रशांतजी परिचारक मालक, आमच्या जिल्ह्याचे सोलापूर जिल्ह्याचे आपण तीन बी जे पीने भाग केले, त्यातले एका जिल्ह्याचे अध्यक्ष शशिकांतजी चव्हाण, दुसऱ्या जिल्ह्याचे अध्यक्ष चेतनसिंह केदार, बार कौन्सिलचे अध्यक्ष ॲडव्होकेट भोसले, वसंतनाना देशमुख, डॉक्टर अनिकेत देशमुख, प्राध्यापक सुभाष मस्के, श्री अशोक भोसले अध्यक्ष स्वेरी, श्री सुरेश राऊत उपाध्यक्ष स्वेरी, Dadasaheb Ronge, N S Kagde, Dhananjay Salvitthal, Bhimrao Ronge, H M Bagal, N S Patil, so Premlatatai Ronge, प्राध्यापक डॉक्टर सूरज रोंगे, सुदर्शन यादव, अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेतला माझा खूप जुना मित्र आणि या जिल्ह्यातल्या राजकीय सामाजिक कामामध्ये अदृश्यपणे खूप हालचाली करत असतो मोहन डांगरे, सौ पुष्पाताई बनसोडे सरपंच गोपाळपूर, सर्व मान्यवर आणि उपस्थित मोठ्या संख्येने आज गणपती आहे, गौरी घरी यायचे आहे. आई म्हणाले की कुठं चालली बाई, गौरी यायची की आलेच बाई, कालवायला कार्यक्रम आहे. असं गौरी आज येणार, मला वाटते आज येणार, उद्या जेवणार, बाबा जाणार, बरोबर ना, काही चुकलं नाही ना? तर असं गणपतीचं वातावरण असूनही मोठ्या संख्येने उपस्थित विद्यार्थी बंधू भगिनी, नागरिक बंधू भगिनी, प्राध्यापक बंधू भगिनी, मी बघितल्याप्रमाणे रोंगे सरांच्या बाबतीत माझ्या मनामध्ये नेहमी एक कुतूहल होतं की हा माणूस एक सर्वसामान्य माणूस, मुंबईमध्ये शिकला, मग सोलापूरच्या वालचंदला नोकरीला लागला आणि अचानक करता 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 एवढं मोठं विश्व त्यांनी कसं उभं केलं. आणि मग त्याचा अभ्यास केला तर लक्षात आलं की माणसाला, ज्यावर दोन मिनटं बोलूनच मी माझं भाषण संपवणार आहे, माणसाला काहीतरी एक ध्येय लागतं.
काहीतरी एक अस्वस्थता लागते आणि त्या अस्वस्थतेतून, त्या ध्येयातून माणूस काही ना काही करायला लागतो. किती मोठमोठी नावं घेतली तर त्यांच्या डोळ्यासमोर विवेकानंदांपासून घेऊ किंवा साडेबारा हजार वर्षाचा या देशाचा इतिहास, त्यातलं फर्स्ट पर्सन प्रभू रामापासून सुरुवात करू, श्रीकृष्णाकडे येऊ, छत्रपती शिवाजी महाराजांकडे येऊ, ज्ञानेश्वरांकडे येऊ, ते गाडगे महाराजांकडे येऊ, बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा, सावित्रीबाई, या सगळ्यांना एक काहीतरी उद्दिष्ट होतं आणि त्या उद्दिष्टपूर्तीची अस्वस्थता होते. एक होत कसं नाही, एक होत कसं नाही, केलं पाहिजे. आणि त्यातून मग नॉर्मल मॅन जे वागतो त्याच्यापेक्षा कितीतरी वेगळ्या पटीने ही ध्येयवेडी माणसं भाग जगतात. बावीस बावीस तास काम करतात, लोकांकडे जायला संकोच करत नाही, एवढं माझं काम करा की हो, मी काय माझ्या घरचं काम सांगत नाही. असं रोंगे सरांनी खूप मेहनत घेऊन त्याचा टर्निंग पॉईंट काय झाला तर आपलं सोलापूर जिल्ह्यामध्ये एकमेव इंजिनिअरिंग कॉलेज वालचंद, त्या कॉलेजला अल्पसंख्याकांचा दर्जा असल्यामुळे त्याच्यामध्ये ॲडमिशन्स मिळणं याचे काही कायदेशीर मर्यादा असतात. मग आपला एक इंजिनिअरिंग कॉलेज असलं पाहिजे म्हणून त्यांनी सुरू केलं आणि करता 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 इतका व्याप वाढला जो त्यांनी त्यांच्या भाषणातून सांगितलेला आहे. मी सुरुवातीला संस्थेला खूप शुभेच्छा देतो. याचं कारण आता जे जग चालेल ते ज्ञानावर चालेल, पैशावर नाही चालत. कारण लक्षात असं आलं की आता ह्याच्यापेक्षा जास्त पैसा कमवून करायचं काय. म्हणजे मी गमतीने नेहमी म्हणत असतो की आत्ता अदानी वगैरे आले, पण एक काळ देशामध्ये धीरूभाई अंबानी श्रीमंत माणूस, सिनेमा बिनेमाही झाला, आपण बघितलं असेल. तर धीरूभाई अंबानीने खूप पैसा कमवला. तो कमवल्यानंतर जेव्हा ते गेले त्यावेळेला अनेक गोष्टींचं प्रोडक्शन करून त्यांना एक विमान करता आलं नाही की ज्या विमानातून ते जाताना पैसे वर घेऊन जाऊ शकले, किंवा ते कपड्यातले टेक्स्टाईलमधले मोठे मानले जायचे, पण शरीरावर एक दोरासुद्धा त्यांना ठेवता आला नाही. कारण हिंदू संस्कृतीमध्ये जाताना बघायचं असतं, चेक करायचं असतं की शरीरावर काही राहिलं नाही ना. तुम्ही ग्रामीण भागात काय म्हणता माहीत नाही, पण कमरेला जे म्हणतात त्याला आमच्याकडे करदोडा म्हणतात, तर तोही तोडायचा असतो. आणि ते गावागावात अंत्यसंस्कारातले मास्टर असतात, तर ते करदोडा राहिला की म्हणून का तर तो राहिला तर तो बंधनात राहतो. म्हणजे टेक्स्टाईलमध्ये सगळ्या जगात क्रांती केलेले धीरूभाई अंबानीसुद्धा जाताना करदोडाही वर काही घेऊन जाऊ शकले नाही. याची जाणीव आता सगळ्या जगाला झाली की आता हे किती बरं, कोणी श्रीमंत म्हणून असा आहे का की जो सोन्याचे तांदूळ खातो, तो तुमच्या माझ्या जरा बरा खातो बासमती, कोलम आणि काही इंद्रायणी विंद्रायणी, पण तोही नॉर्मल भातच जेवतो, नॉर्मल चपातीच खातो, नॉर्मल भाजी थोडी जरा नैसर्गिक खतं वापरलेली, मग कॉस्टली वापरत असेल, पण त्याच्यापेक्षा काही जास्त पैसा. कपडे पण तसंच आहे की रोज नवीन कपडे असेल तर किती तीनशे पासष्ट दिवसाचे तीनशे पासष्ट.
आणि त्यामुळे सगळ्यांना असं लक्षात आलं की ज्ञानाला पर्याय नाही आणि ज्ञानावरच आपल्याला जगामध्ये क्रमांक एक होता येईल. आणि तुम्ही रोंगे सरांना असं म्हणेन की तुम्ही ज्ञान देणारी सेंटर जेवढी वाढवाल, आम्ही तुम्हाला खूप सपोर्ट करायला. जग कसं श्रीमंत झालं? जग श्रीमंत झालं ते संशोधनावर. लिंक बघा, संशोधन, पॅटंट. पॅटंट म्हणजे काय? ए मी तयार केलं, माझ्या खिशात ठेवणार, तुम्हाला हवं असेल तर रॉयल्टी द्या. जग श्रीमंत झालं संशोधन, पॅटंट म्हणजे मालकी हक्क आणि रॉयल्टी, पैसे द्या. व्यक्ती श्रीमंत झाली आणि देश श्रीमंत झाला. व्यक्ती कशी श्रीमंत झाली? त्याचं पॅटंट होतं. देश कसं श्रीमंत झाला? टॅक्स द्या. विदेशामध्ये पन्नास टक्के टॅक्स असतो ना, एक रुपया कमवलं की पन्नास पैसे देशाला द्यावे लागतात, आपल्याकडे तीस पैसे द्यायला लागतात. आणि त्यामुळे जग श्रीमंत झालं ते संशोधनावर श्रीमंत झालं. आम्ही मात्र काय केलं तर आमचा दो इसवी सन आठ पूर्वीचा जो भारत आहे, इसवी सन आठशे पूर्वीचा जो भारत आहे तो समृद्धच होता. त्याची वर्णन आम्ही करतो की सोन्याचं धूर निघायचं काय, मग जगद्गुरू आम्ही होतो होतो होतो. आठला आक्रमण सुरू झाली, सॉरी पुढे आठशेला आक्रमण सुरू झाली. आठशेला झालेली आक्रमणं जी आहे ती पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसपर्यंत झाली. आक्रमकांनी पहिला प्रयत्न असा केला की ज्याच्या जीवावर हे मोठे झाले त्यांचं ज्ञानच संपूर्ण झालं. म्हणजे जगातली पहिली डिक्शनरी भारताने तयार केली आहे. जगातलं पहिलं ऑपरेशन सर्जरी अठ्ठावीसशे वर्षापूर्वी भारतात झालेली आहे. जगातलं पहिलं स्टेडियम आत्ता गुजरातच्या बॉर्डरवर भुजमध्ये सापडलं, दहा हजार संख्येचं आहे. तुम्ही आत्ता स्टेडियम करायला लागले, भुजला सापडलं दहा हजार वर्षामध्ये. त्यामुळे जगातलं सगळंच हे भारतामध्ये होतं. उदाहरणार्थ आपण म्हणतो की ऑक्सफोर्ड ही जगातली पहिली युनिव्हर्सिटी कधी झाली हो? इसवी सन बाराशे. आणि नालंदा इसवी सन चारशे, म्हणजे आठशे वर्षापूर्वी. मग तक्षशिला इसवी सन आठशे. म्हणजे नालंदा जाळलं बाराशेला खिलजीने, त्याची पुस्तकं जाळायला तीन महिने लागले. आता आपण जे नवीन शैक्षणिक धोरणामध्ये म्हणतो की एकच डिग्री नाही, आर्ट्सच्या विद्यार्थ्याने सायन्स पण शिकवलं पाहिजे, इंजिनिअरिंग इंजिनिअरिंग पण शिकलं पाहिजे, कॉमर्स पण शिकलं पाहिजे. असं सत्तर मार्क हे करिअरला, तीस मार्क पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटला. तर तो योगाही करतो, तो डान्सही करतो, तो गातो, असं नवीन शैक्षणिक धोरण आहे ना, सोपा शब्द सांगायचं ते त्यावेळेला होतं नालंदामध्ये. आणि संपूर्ण जगभरातून लोक नालंदामध्ये यायचे. म्हणजे बोंबलाला ऑक्सफोर्ड तुम्ही पहिली युनिव्हर्सिटी म्हणता ती इसवी सन बाराशेला, आमची नालंदा इसवी सन चारशेला, आमची युनिव्हर्सिटी जाळली त्यावेळेला तिला आठशे वर्ष झाले होते. आणि त्यावेळी इसवी सन आठशेपर्यंत अडचण नव्हती. इसवी सन आठशे नंतर.
हे सगळं नष्ट करून आपल्या सगळ्यांचं ब्रेनवॉश केलं गेलं. तुमच्याकडे काही नव्हतं, तुमच्याकडे काही नव्हतं, तुमच्याकडे काही नव्हतं. आम्ही आलो आणि तुम्हाला प्रशासन शिकवलं, आम्ही रेल्वे आणली, आम्ही टेलिफोन आणला, हे आणलं, ते आणलं, ते आणलं. आणि त्यामुळे आपल्याला स्वातंत्र्याला सत्याहत्तर वर्ष पूर्ण होऊन सवय अशी लागली की सगळं जगातून आणलं, इम्पोर्ट करा, हे इम्पोर्ट करा, कपडे इम्पोर्ट करा, अत्तर इम्पोर्ट करा, खाण्याचे पदार्थ इम्पोर्ट करा. संशोधनाची तर बातच नाही. सगळं संरक्षण व्यवस्थेमध्ये स्क्रूसुद्धा आपण इम्पोर्ट करायचं, स्क्रूसुद्धा. मग मोदीजी आले आणि मोदीजींनी आपल्याला सगळ्यांना आपल्या राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमारजी गोरे कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत, ते आलेले आहेत. आपण सगळेजण त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करूया. आपल्या जिल्ह्याचे ते पालकमंत्री आहेत आणि पालक या नात्याने रोंगे सरांना जे जे लागतील ते देणार आहेत. या इकडून येईल
मी पालकमंत्री आहे, तुम्ही मालक.
मालक बसते स्टेजवर, ज्यांच्या चुलत्याने या संस्थेची सुरुवात केली. बसा बसा. जयकुमारजी, मला जयकुमारजी अकरा वाजता मराठा उपसमिती ऑनलाईन आहे, इथेच बसणार आहे, म्हणून मी शुभेच्छा देऊन लगेच जातो तुम्ही. आणि त्यामुळे यावर्षी म्हणजे सुरक्षा व्यवस्थेमधला स्क्रू ही आपण इम्पोर्ट करायचो. ह्या वर्षी सुरक्षा व्यवस्थेमधला आपला एक्सपोर्ट आहे एक लाख पस्तीस हजार करोड, इथपर्यंत आपण गेलो. सिंदूर ऑपरेशनच्या निमित्ताने काही नावं आपल्याला कळली, कारण सिक्युरिटीमध्ये सिक्रेट ठेवायचं असतं, त्यामुळे आपल्याला नावं आता कळली. ब्रह्मोस आपल्याला आता कळलं. अनेक प्रकारची क्षेपणास्त्र अशी कळली की जे डायरेक्ट जाऊन अटॅक केलं, अटॅक करून उद्ध्वस्त करून आले. अनेक परवा जर आपण अमिताभ बच्चनने आपल्या दोन महिला तीन महिला सैन्यातल्या अधिकाऱ्यांचा घेतला इंटरव्ह्यू पाहिला असेल, त्या इंटरव्ह्यूमधून असं कळलं असेल की कसं आपण सक्षम झालो आहोत की आपल्याला बाहेरून आलेलं जे शस्त्र आहे ते लगेच आयडेंटिफाय होतं, आपण त्याला हवेतच उडवतो. आणि म्हणून पाकिस्तानने एक प्रयत्न केला की मोठ्या प्रमाणात त्यांनी अटॅक केला, एकाला एकही ते खाली येऊ शकलं नाही. याचं कारण प्रचंड मोठ्या प्रमाणावर संशोधनाला आपण महत्त्व दिलं आणि त्या संशोधनातून आपण प्रचंड पेटंट मिळवायला लागलो, रॉयल्टी मिळवायला लागलो. रॉयल्टीमधून माणसं श्रीमंत झाली, रॉयल्टीमधून देश श्रीमंत झाला. एक व्यावहारिक उदाहरण देतो जे अधिक कळेल. कोविडमध्ये सगळं जग चिंतित होतं की व्हॅक्सिन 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 व्हॅक्सिन, ते सापडलं नसतं.
तीन चार जणांना सापडली, तीन चार जणांची व्हॅक्सिन वापरली, पण एक भारतातलंही होतं, पुण्यातलं होतं. पुनावाला म्हणून खूप यातले तज्ज्ञ की ज्यांची टी बीची लस पॉप्युलर आहे जगामध्ये, त्यांची पोलिओची लस पॉप्युलर आहे जगामध्ये, व्हेरी जिनियस पर्सन. आता त्यांचा पोरगाही आला होता अदर, तर अदर पुनावाल्याने शोधली कोविडची व्हॅक्सिन. आणि त्यामुळे आपल्याला त्याच्यात धंदा करायचा नव्हता, पैसा कमवायचा नव्हता, आपल्याला प्रचंड पैसा मिळाला असता, पुनावाला नाही मिळाला असता, आपल्याला त्यातला टॅक्स मिळाला असता. पण आपण त्याच्या अगेन्स्ट जग सुखी करण्याला भर दिला. मोदीजींनी साठ देशांना व्हॅक्सिन फ्री दिली. म्हणजे मला त्याचा गमतीचा प्रसंग नेहमी सांगावा असं वाटतो की त्यावेळेला केंद्रीय आरोग्यमंत्री होत्या भारतीताई पवार, ज्या नाशिक जिल्ह्यातल्या दिंडोरी आदिवासी मतदारसंघातून निवडून आलेल्या आदिवासी डॉक्टर, ब्रिलियंट, व्हेरी स्मार्ट. मग त्या मी राज्याचा अध्यक्ष होतो, त्या केंद्रीय मंत्री झाल्या, मला भेटायला आल्या, म्हणाले की दादा खूप बरं वाटतं, मंत्री झाल्यानंतर बरं वाटणारच. नाही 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 म्हणाले, मला मंत्री झाल्यानंतर बरं वाटत नाही. ज्या वेळेला वेगवेगळ्या देशाचे राष्ट्रदूत येऊन वाकून म्हणतात, मॅडम एक्सीड our quota, आमचा व्हॅक्सिनचा कोटा वाढवा, असं ज्या वेळेला ते वाकून बोलतात तर माझी कॉलर ताट होते. ज्या देशाने लाल गहू आणून डुक्करी खात नव्हत्या, असा लाल गहू आणून या देशाने माणसं जगवली, आज या देशाने साठ देशातल्या लोकांना व्हॅक्सिन फ्री दिलं, याचा म्हणजे खूप आनंद होतो. एक व्हॅक्सिन शोधलं, आता पुनावाल्याने आणखीन एक व्हॅक्सिन शोधलं आहे, आपल्याला माहिती आहे ना, ज्यामुळे महिलांना कॅन्सरच होणार नाही. बाराव्या वर्षी ते व्हॅक्सिन द्यायचं, बहुधा गव्हर्नमेंटच सगळ्या मुलींना देईल, तोपर्यंत काही एन जी ओजनी सुरू केलं, थोडं कॉस्टली आहे, गव्हर्नमेंट सगळ्यांना देईल. तर त्या व्हॅक्सिनमुळे बाराव्या वर्षी, आयदर बाराव्या वर्षी द्यायचं किंवा लग्नापूर्वी सहा महिने द्यायचं, तर महिलांना प्रामुख्याने दोन कॅन्सर जे होतात, एक स्तनाचा होतो, युट्रेसिसचा होतो, ते कॅन्सर त्यांना होणार नाही हे जगाने मान्य केलं. आणि पुनावालांचं व्हॅक्सिन संपूर्ण जगाने वापरायला सुरुवात करते. पुनावालांना किती पैसे मिळते, मग आपल्या देशाला टॅक्स किती मिळते. आणि त्यामुळे रोंगे सरांना सांगण्याचा मुद्दा एवढाच आहे की संशोधन, ज्ञान याला पर्याय नाही आणि ते तुम्ही मोठ्या प्रमाणात वाढवा. सरकार तुमच्या बरोबर आहे, सरकार इतकं करत आहे, या सरकारला जे करू त्याच्यातलं दहा टक्केच सांगायची सवय आहे, आपल्याला आपला ढोल वाजवण्याची सवय नाही. आता पाच विदेशी विद्यापीठं आणली आपण मुंबईमध्ये, की ज्यामुळे विदेशात जायला तुम्हाला दीड कोटी खर्च येतो पाच वर्षाला, आता नवी मुंबईत येऊन शिकायचं, तीच युनिव्हर्सिटी, तोच अभ्यासक्रम, तेच प्राध्यापक, तीच परीक्षा, तोच रिझल्ट, तीच डिग्री नवी मुंबईत येऊन मिळवायची. या लाईन्सवर देवेंद्रजी चाललेले आहेत. आणि त्यामुळे मी आपल्याला म्हणेन की असं जे जे तुम्ही मागाल त्याला मी तुमच्याबरोबर आहे. आता मुलींच्या हॉस्टेलच्या बाबतीत आणि तुम्ही कमवा आणि शिकावर भर देतात त्याबद्दल एक वाक्य बोलून मी माझं बोलून संपवेन. मुलींच्या हॉस्टेलशिवाय मुलींचं शिक्षणाचं प्रमाण वाढणार नाही. अपडाऊन करायला आई वडील परवानगी देत नाही.
ज्याच्यावर काम करायला पाहिजे ते आहे पुरुषी मनोवृत्ती, की जो आपल्या बहिणीला शिट्टी मारलेली त्याला चालत नाही, डायरेक्ट खिशात असलं तर शस्त्रच काढतो. बाकीच्या मुलींना त्रास द्यायला त्याला मात्र खूप आवडतं. ह्याच्यावर काम करण्याची आवश्यकता आहे, आत्ताचा विषय नाही आहे. पण ह्या सगळ्यामुळे मुली पण कंटाळतात, मुली पण घाबरतात, मुली पण इरिटेट होतात, नको ते शिक्षण म्हणतात. पालकही त्यांना म्हणतात की बिलकुल जाऊ नको बाई, गप घरी बस, लवकर लग्न करून टाकू. याला हॉस्टेल हेच उत्तर आहे आणि सुरक्षित हॉस्टेल, ज्या हॉस्टेलला प्रोफेशनल गार्ड आहेत, प्रामुख्याने महिला गार्ड आहेत, उत्तम जेवण आहे, खाली छोटंसं हॉस्पिटल आहे, आई वडील काळजी घेतील तशी काळजी. आई वडील आले तर त्यांना भेटण्यासाठी एक छोटंसं व्हिजिटिंग रूम आहे. आत्ताच्या डिझाईनमध्ये नसेल तर या सगळ्या गोष्टी तुम्ही करून घ्या. तर मुलींच्या हॉस्टेलला पर्याय नाही आणि म्हणून मी तुमचं खूप मनापासून अभिनंदन करेन. तसं कमवा आणि शिकायला पर्याय. आपण गेल्या वर्षी त्यावेळेचे मुख्यमंत्री एकनाथजींच्या आग्रहामुळे आपल्याला ती घटनाही माहिती आहे की एक आत्महत्या झाली आणि त्या मुलीची चिठ्ठी सापडली. त्यात तिने असं लिहिलं होतं की बा तुम्ही माझी निम्मी फी भरता त्याबद्दल आभार, निम्मी फी भरायला माझ्या बापाकडे काही पैसे नाहीत, त्यामुळे मी आत्महत्या करतो. गेले चार दिवस मला कॉलेजच्या बाहेर काढलं जातं आणि त्यामुळे इन्सल्ट होऊन तिने आत्महत्या केली. रात्री दोनला एकनाथजींनी मला फोन करून उठवलं, म्हणाले सातच्या आत फाईल तयार करा आणि सगळ्या मुलींची फी माफ करा. आठशे बेचाळीस कोर्सेसला आता मुलींना आठ लाखापेक्षा कमी आईवडिलांचं उत्पन्न असायला पाहिजे, तर आपण शंभर टक्के फी भरायला सुरुवात केली. तसं सरकार म्हणून दोन मॉड्यूलवर आपण विचार करतोय, ज्याचा तुम्ही पण विचार करा, आम्ही सुरू करेपर्यंत तुम्ही करा. एक मॉड्यूल जे तुम्ही सुरू केलं आहे त्याला म्हणतो तुम्ही कमवा शिका. पाच लाख मुलींना महाराष्ट्रामध्ये कमवा शिकामध्ये दरमहा दोन हजार किमान देता येईल का असा सरकारचा प्रयत्न आहे. कॉलेजनेच काम द्यायचं, आम्ही काही काम देणार नाही. कॉलेजने तिथे झाडं लावायला सांगा, लायब्ररीत काम करायला सांगा, लॅबोरेटरीत काम करायला सांगा, गावातल्या एखाद्या लहान मुलांच्या केंद्रावर जायला सांगा, प्राथमिक आरोग्य काय काम तुम्ही सांगा. साठ रुपये प्रति तास कॅल्क्युलेशन करायचं, प्रत्येक मुलीला दरमहा दोन हजार रुपये मिळाले पाहिजे असं पाच लाख मुलींना दरमहा. आणि मग एकदा सरकारची योजना झाली तर मग तुम्ही जे डिमांड कराल तेवढे पैसे सरकार देईल आणि तुम्ही फक्त त्या मुलींना डिस्ट्रीब्यूट करायचे. दरमहा शंभर कोटी, दहा महिन्याचं अकॅडमिक इयर असतं त्यामुळे हजार कोटी लागतील. यावर सारखं मी मुख्यमंत्र्यांशी बोलणं सुरू करतो. तर पाच लाख मुलींना पॉकेट मनी मिळेल, कारण फी तर सरकार भरणार. आणि मग दुसरा मुद्दा जो आहे, ट्युशन फी सरकार भरते, एक्झाम फी सरकार भरते, फक्त अदर फीचा एक जाच थोडासा आहे, त्यावर पण सरकार काम करतं आहे की अदर फीसुद्धा आपल्याला फी फिक्सेशन कमिटी जी असते, एफ आर ए, त्या एफ आर एच्या पोटात टाकता येईल का की तुम्ही ट्युशन फीमध्येच अदर फी टाका, तर मग ती जी ट्युशन फी ठरेल ती सरकार देतं, त्यामुळे त्यांची अदर फी पण निघेल, ट्युशन फी पण निघेल, एक्झाम फी पण निघेल. कॉलेजला एक रुपया भरायचा नाही, उलट दरमहा दोन हजार रुपये पॉकेट मनी त्यांना मिळालं पाहिजे. मला एकाने म्हटलं की होतं फी तुम्ही भरली, हॉस्टेल तुम्ही दिलं, कारण हॉस्टेल जिला मिळत नाही, ज्याला मिळत नाही त्याला आपण दरमहा सहा हजार रुपये देतो, दहा महिन्याचे साठ हजार देतो. मोठ्या शहरात, छोट्या शहरामध्ये बहुतेक अठ्ठावीसशे देतो. मग तुम्ही निर्वाह भत्ताही देणार, हॉस्टेलही देणार, फी पण भरणार, मग पॉकेट मनी कशाला? म्हटलं तिला दर तीन महिन्याने ब्युटी पार्लरमध्ये जावं लागतं आणि ती बाबाकडे पैसे मागितले तरी धपाटा मिळतो, शिकतेस तेवढं बघ. करता येत नाही खर्च, अशा मुली खंतावतात. ज्या खंतावणं, मी ग्रामीण माणूस असल्यामुळे ग्रामीण शब्द बोलतो, त्या खंतावण्याचा त्यांच्या पर्सनॅलिटीवर परिणाम होतो. आम्हाला बघ नाही मग ती बघा तिकडे टू व्हीलर वापरून मागे लागली. एका राज्याने कॉलेज मुलींना मोपेड दिली. हां, आता इथे बघू, आता आमचे राज्याची आर्थिक स्थिती नीट करावी यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजींचा खूप प्रयत्न चालला आहे. तसं झालं तर तिथपर्यंतही गाडी जाईल. आणि त्यामुळे जर मुली शिकायच्या असतील तर त्यांना फी भरावी लागत नाही, त्यांना हॉस्टेल मिळतं, त्यांची अदर फी भरतो. त्यांना.